कारलं म्हटलं की सगळ्यांची नाकं मुरडलेली असतात. कारल्याची भाजी आपण नेहमीच बनवतो आणि भरली कारलीही बनवतो, पण त्यातून ही वेगळी पद्धत वापरून बनवलेली आहे. आणि ही कारली बनवल्यानंतर आपण तोंडी लावण्यासाठी किंवा चपातीबरोबरही खाऊ शकतो. अशी ही भरली कारली आहे, थोडीशी वेगळी पद्धत वापरून बनवलेली आहे. आता आपण भरली कारली बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी Prajakta, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. इथे मी 6 कारली घेतलेली आहेत. भरली कारली करण्यासाठी आपल्याला छोटीच कारली घ्यायची आहेत. आता हे कारल्याचं मी वरचं साल थोडं थोडं काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून मध्ये चिरा पाडून घेतलेले आहेत. आता हे बघा, अशा प्रकारे आपण त्यातल्या मधल्या बिया काढू शकतो. जर बिया ह्या मोठ्या मोठ्या असतील तर त्या तुम्ही काढून घेऊ शकता. जर कोवळ्या असतील तर त्या काढल्या नाही तरी चालतात. आता हे बघा, मी सगळ्यांचे अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या कारल्यांना आपण पहिले वाफवून घेणार आहोत. आता इथे मी पाणी ठेवलं आहे उकळायला. पाणी उकळलं की त्यावर आपण चाळण ठेवणार आहोत. तर या चाळणीमध्ये ते आपण कारली ठेवायची आहे. तर या कारल्यांना आपण झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर हे बघा, आपली कारली अर्धवट शिजलेली आहे. आता या अर्धवट शिजलेल्या कारल्यांना आपण थंड करायला ठेवू. आता जो मसाला आपण कारल्यांमध्ये भरणार आहोत ते पाहूया. आता इथे मी हे सुकं खोबरं किसून आणि थोडंसं तांबूस कलर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, मालवणी मसाला, हळद आणि 2 चमचे ही भाजलेली डाळवं घेतलेली आहेत, जे आपण चिवड्यामध्ये घालतो ती, आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता हे बघा, मिक्सरमध्ये सगळं घालून घेते साहित्य. आता याच्यामध्येच आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. पाऊण चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपण छान मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, वाटून झालेलं आहे. आता हे आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे हे भरून घ्यायचं आहे सगळा मसाला. हे बघा, थोडं दाबूनच भरायचं आहे, पण एकदम फुल भरायचं नाही, अर्धवट भरायचं आहे, कारण कारली शिजल्यानंतर, अजून शिजल्यानंतर ती छोटी होतील, म्हणून एकदम फुल भरायचं नाही. जर एकदम फुल भरलं तर तो मसाला बाहेर येऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे दाबून थोडं भरायचं आहे. मग कारली शिजल्यानंतर तो मसाला अजिबात बाहेर येत नाही. आता कढईमध्ये मी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ही आपल्याला कारली सोडायची आहे. मसाला भरलेली साईड वर ठेवायची आहे, जेणेकरून तो मसाला बाहेर येणार नाही. आता थोडीशी अर्धवट खालची बाजू शिजली की नंतर परतून घ्यायची आहेत कारली. परतल्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. आता ही अलटून पलटून आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. कमी गॅसवरच शिजवायची आहेत. सुरुवातीला मध्यम ठेवून नंतर एकदम मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहेत. हे बघा, आणि ही कारली लगेच शिजतात, कारण आपण वाफवून अर्धवट शिजवून घेतलेली असतात, त्याच्यामुळे अजिबात शिजायला वेळ लागत नाही आणि एकदम अप्रतिम चवीला होतात. हे बघा, किती सुंदर दिसतोय आणि एकदम चवीलाही तसंच एकदम टेस्टी असणार आहे. तर हे बघा, कारली तयार झालेली आहेत खाण्यासाठी. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.